नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आज आपण आपल्या भेंडीच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर आपल्याला भेंडीला एक फवारणी करायची आहे आता. तर भेंडीवर हिरवे तुडतुडे आणि पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आहे आणि अळीसुद्धा पडलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही भेंडीची जास्त हाईट होत आहे, तर आपल्याला थोडी हाईटसुद्धा कंट्रोल करायची आहे. जास्त हाईट झाल्यानंतर मग पुढं चालून खूप उंच होते, तोडायला खूप त्रास होतो. तर आपण आता थोडी याची हाईट कव्हर करणार आहे. बघू शकता तुम्ही भेंडीचा प्लॉट बघू शकता, इथे कसे भेंडे लागलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, खूप सारे भेंडे लागलेले आहे. बघा शेंड्यात पण खूप माल लागत आहे. ही आपली भेंडीची व्हेरायटी आहे राधिका, ॲडव्हेंटा कंपनीची राधिका आहे ही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असेच माझे नवीन व्हिडिओ आवडत असतील तर मी तुम्हाला सगळ्या पिकांची अशी व्यवस्थित माहिती सांगणार आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून व्हिडिओच्या व्यतिरिक्त जरी कोणतं पीक असेल त्याचीसुद्धा माहिती मला विचारू शकता, मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हॉट्सअपसुद्धा केलं तरी चालेल. तर बघू शकता आपण आता याला अशी फवारणी करायची आहे आपल्याला. आणि भेंडीचं आता सध्या तरी थोडं भाव कमी असले तरी आधी पंधरा एक दिवसांनी भेंडीचे भरपूर असे भाव वाढणार आहे. थंडी पडल्यानंतर भेंडी चांगली जमत नाही. आता आपली भेंडीची हाईट अशी झालेली आहे, तर आता हे जास्त हाईट झाल्यानंतर थंडीमुळे कसं येईल का भरपूर असा माल निघत राहतो. नवीन लागवड जर केली तर त्याला नवीन लागवडीची उगम शक्तीच होत नाही. खूप दिवस पंधरा पंधरा वीस वीस दिवस तर झाडच उगत नाही. त्याच्यामुळे आता तुम्ही भेंडी ला लागवड जर करायची असेल तुम्हाला तर तुम्ही आता सध्यासुद्धा करू शकता आणि चांगले पैसे कमवू शकता त्यातून. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण आता हे दोन तीन प्रकारचे औषधे आणलेले आहे. सर्वप्रथम आपल्याला आता याची वाढ खुंटवायची आहे. तर आपण हे घरडा केमिकल कंपनीचं चमत्कार आहे, तर याचं प्रमाण आपण तीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी तीस एम एल असं वापरणार आहे. आणि बुरशीचा बुरशीचंसुद्धा आपल्याला क कंट्रोल करायचं आहे. तर आता आपल्याला हे धानुका कंपनीचं आपण स्पेक्ट्रम घेतलं आहे, यामध्ये ॲझोस्ट्रोबिन अकरा पर्सेंट आणि टेबुकोनाझोल अठरा पर्सेंट आहे. तर बुरशीचंसुद्धा आपल्याला चांगलं नियंत्रण मिळणार आहे. त्यानंतर आपण आता अळीचं एक बायोमधून औषध घेतलेलं आहे, ॲलिएटर नाव आहे याचं, हे बायोचं आहे. तर याचं आपल्याला वीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी वीस एम एल घ्यायचं आहे. तर हे वीस एम एल घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बायोचं आहे. अळीचं काही एवढं हे नाही, समजा तुम्हाला हे औषध नाही मिळालं तर तुम्ही किंडोक्सा वगैरे सुद्धा अळीचं औषध घेऊ शकता किंवा इमामॅक्टिनसुद्धा घेऊ शकता. आणि पांढरी माशी थोडीफार प्रमाणात आहे यावर आणि हिरवा तुडतुडासुद्धा आहे. तर किफन नावाचं घेतलेलं आहे आपण, किफन पी आय कंपनीचं किफन येते. तर यांनी तुम्हाला सकिंग पेस्ट याचे चांगले नियंत्रण मिळणार आहे. आपल्याला तीस एम एल प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला याचं. तर असं हे एकत्र करून तुम्ही याची फवारणी करू शकता, तर तुम्हाला चांगला असा रिझल्ट मिळणार आहे. भेंडी पिकाला तुम्हाला चांगला रिझल्ट मिळाल्यानंतर फवारणी झाली नंतर मी तुम्हाला कसा रिझल्ट आला त्याचेसुद्धा फवारणीद्वारे आपलं व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माझे असेच व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.